पुणे येथील कोंढवा येथे TRU Meadows लाँच करून TRU Realty चे पुणे रिअल इस्टेटमध्ये तंत्रज्ञानावर आधारित झेप, तसेच मुंबईच्या बाजारपेठेत देखील प्रवेश करण्याचा विचार. TRU Realty तंत्रज्ञान आणि नवोपक्रमाद्वारे शहरी जीवनाची पुनर्परिभाषा. उद्योगातील सर्वात नवीन आणि वेगाने विस्तारणारी तंत्रज्ञानावर आधारित real estate developer TRU Realty तंत्रज्ञान, नवोपक्रम, स्मार्ट लिव्हिंग आणि ग्राहक प्रथम डिजिटल अनुभवावरून लक्ष केंद्रित करून एक लक्षणीय फरक निर्माण करत आहे. तसेच कंपनीने पुण्यातील भरभराटीच्या कोंढवा येथे स्थित एक विशेष गेटेड निवासी समुदाय TRU Meadows लाँच करण्याची अभिमानाने घोषणा केली. अत्याधुनिक डिझाईन, स्मार्ट तंत्रज्ञान आणि समुदाय केंद्रित नियोजनाद्वारे समर्थित TRU Meadows बुद्धिमान आणि जीवनशैली चालित विकासाद्वारे शहरी जीवनाचे रूपांतर करण्याच्या TRU Realty च्या दृष्टिकोनातील पुढील अध्याय चिन्हांकित करते. TRU Realty पारदर्शकता, कार्यक्षमता आणि विश्वासाला प्रोत्साहन देणाऱ्या तंत्रज्ञान सक्षम उपायांद्वारे रिअल इस्टेट उद्योगाला आकार देण्यासाठी वचनबद्ध आहे, जे शेवटी ग्राहकांना फायदा होईल. या बहुप्रतीक्षित लॉन्चमुळे टी आर यू रिअल्टीच्या महत्त्वाकांक्षी विस्तार योजनांसाठी पायाभूत सुविधा सुविधा उपलब्ध आहेत, ज्यामध्ये मुंबई रिअल इस्टेट मार्केटमध्ये येणाऱ्या प्रवेशाचा समावेश आहे. N I B M road, Pune Solapur महामार्ग, मुंबई हैदराबाद महामार्ग आणि मुंबई बेंगलोर महामार्गाशी अखंड कनेक्टिव्हिटी असलेले धोरणात्मकदृष्ट्या स्थित टी आर यू मिडोज हा एक प्रीमियम डेव्हलपमेंट आहे, जो गोपनीयता, लक्झरी आणि सुविधांना समान प्रमाणात एकत्र आणतो. प्रत्येकी पंधरा मजल्यांसह चार समकालीन टॉवर्समध्ये पसरलेला हा प्रकल्प फक्त तीनशे साठ विचारपूर्वक डिझाईन केलेले निवासस्थाने देतो, ज्यामध्ये अनुक्रमे आठशे नऊ आणि एक हजार सत्याऐंशी चौरस फूट कार्पेट क्षेत्रफळ असलेली प्रशस्त दोन आणि तीन बी एच के घरे समाविष्ट आहेत. टी आर यू मी मिडोजमधील प्रत्येक निवासस्थान स्मार्ट होम तरतुदी आणि केंद्रीकृत एअर कंडिशनिंगसह नियोजित आहे, जे विवेकी खरेदीदारांसाठी उच्च आराम सुनिश्चित करते.
अ, तुम्हा सगळ्यांचं अ, स्वागत TRU Meadows आमच्या अ, महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या लॉन्चला. आम्ही हा प्रकल्प कोंढवा पुण्यामध्ये डेव्हलप करतोय. हा प्रकल्प पावणे तीन एकर लँडवर डेव्हलप होतो आहे, ज्याच्यामध्ये थीम आहे दुबई इन्स्पायर्ड लिव्हिंगची, की ज्यामध्ये अ, दुबईमध्ये जे सगळं आज एक चांगलं लिव्हिंग एन्व्हायरमेंट क्रिएट झाला आहे, ते आपण पुण्यामध्ये पुण्यातल्या कस्टमर्ससाठी कसं रिक्रिएट करू शकतो, या एका आमच्या ध्येयाने आम्ही हा प्रोजेक्ट लॉन्च केला आहे, अ, ज्यामध्ये चार टॉवर्स आहे आणि तीनशे पस्तीस टोटल अपार्टमेंट्स आहे, two and three bedroom apartments. आणि या प्रोजेक्टमध्ये सर्व प्रकारच्या सोयी सुविधा कस्टमरसाठी आहे. क्लब हाऊस, मल्टिपल गार्डन्स, वेगवेगळ्या पद्धतीचे गार्डन्स, सर्व एज ग्रुपसाठी, मुलां लहान मुलांपासून आपल्या सिनियर सिटीजन्सपर्यंत आणि प्रत्येक अपार्टमेंट हे स्मार्ट होम अपार्टमेंट आहे.